नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. बालकाकडून अवैध गावठी बनावटीचा कट्टा आणि एक जिवंत राऊंड हस्तगत. भारती विद्यापीठ पोलिसांची कामगिरी. दिनांक एकोणतीस चार दोन हजार पंचवीस रोजी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम पु साळगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व पोलीस स्टाफ हे भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार मितेश चोरमले, अभिनय चौधरी, सागर बोरसगे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत कात्रजकडून मांगडेवाडीकडे जाणाऱ्या रोडवर असलेल्या Ratan Motors Private Limited Pune या कंपनीच्या समोरील बाजूस रोडवर एक इसम गावठी बनावटीचा कट्टा घेऊन थांबला आहे अशी माहिती मिळाली. लागलीच नमूद पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी आणि नमूद अंमलदार यांनी Ratan Motors Private Limited Pune या कंपनीच्या समोरील बाजूस रोडवर जाऊन पाहता तेथे एक विधी संघर्षित बालक वयवर्ष सतरा हा त्याच्या ताब्यात पन्नास हजार रुपये किमतीचे गावठी बनावटीचा कट्टा आणि जिवंत काडतूस असा एकूण पन्नास हजार पाचशे रुपयांचे मुद्देमालासह मिळून आल्याने त्याच्याकडून सदरचा मुद्देमाल हस्तगत करून त्याच्याविरोधात भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकोणतीस दोन हजार पंचवीस, भारतीय हत्यार अधिनियम कलम तीनसह पंचवीस, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदतीस एक तीन सह एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय अमितेश कुमार, माननीय पोलीस आयुक्त पुणे शहर, माननीय रंजन कुमार शर्मा, पोलीस सह आयुक्त पुणे शहर, माननीय प्रवीण कुमार पाटील, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे, माननीय श्रीमती स्मार्तना पाटील, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन, माननीय राहुल आवारे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम पु साळगावकर, पोलीस निरीक्षक गुन्हे राहुल कुमार खिलारे, तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मुकोकाशी, पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, किरण साबळे, सचिन सरपाले, महेश बारवकर, मंगेश पवार, सचिन गाडे, निलेश खैरमोडे, तुकाराम सुतार, संदीप आगळे यांच्या पथकाने केले आहे. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.